あらゆる光と、あらゆる力と、あらゆる知恵と、あらゆる愛の根源の方よ、我らに光をお与えください。我らに力をお与えください。我らに知恵をお与えください。我らに愛をお与えください。主よ、我らの父よ、この愛の星地球をお守りください。我らを一切の悪よりお守りください。我らに未来をお与えください。主よ、御光をお与えくださって本当にありがとう。
अशा पद्धतीने या ठिकाणी या नगरातील सर्व स्पीकर लांब जात असेल, लांब ठेवा ना तिकडे. अशा पद्धतीने या ठिकाणी या नगरातील आणि या ठिकाणी सर्व जमलेल्या उपासक उपासिकांसाठी त्यांनी तुम्हा सर्वांप्रती त्यांनी मंगलमैत्री केली. या ठिकाणी तुमच्यासाठी त्यांनी वंदना घेतलेली आहे. यानंतर पुढील स्वागताचा कार्यक्रम होईल. मी आदरणीय दिलीपराव वाघचौरे सरांना मी या ठिकाणी सूचना करतो की आपण स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी उरकून घ्यावा. स्वागतासाठी जास्त वेळ घेऊ नका, कारण वेळ बराच होत आहे. आलं लक्षामध्ये? आणि म्हणून लवकरात लवकर स्वागताचा कार्यक्रम आटपा, म्हणजे धम्मदेशना, प्रवचन, पुढचं मार्गदर्शन या ठिकाणी लवकरात लवकर उपासकांना मिळेल.
2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं, जास्त नाही, घ्या लवकर.
नाही, पिण्याचं काही नाही, ते स्पीकर जवळ झाला, तोंड एक व्हायला ते दिशा त्याची थोडं लांब पाहिजे.
दिशा बदलाय पाहिजे.
स्पीकर लांब पाहिजे म्हणा ते. तिकडं मध्ये काही नाही, मध्ये त्याचं काही नाही, त्याचा दुसरा काही प्रॉब्लेम नाही.
जवळ असल्यामुळे बाजू ते माईक घे पुढं. साऊंड बॉक्स पुढे घ्या. साऊंड पुढे घे तिकडं. इथे पुढं.
पहिले भंतीचं करा, मग जपानच्या धर्मगुरूचं, मग त्यांचं, मग त्यांचं, मग उपासकांचं. हां,
थायलंडचे भंतेजी आलेले आहेत.
जपान जपान जपान.
जपानचे भंतेजी आगमन झालेलं आहे. त्यांच्यासोबत भदंत प्रज्ञाबोधी औरंगाबाद हे उपस्थित आहेत. आपलं कर्तव्य आहे की आपण त्यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. जे बुद्धगया पटेलला गेले जे व्यक्ती आहेत त्यांचीच या ठिकाणी नावं घेतली जाणार आहेत. त्यांनी येऊन भंतीजीचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. मारुती सोपानराव बडे आणि उपासिका लताताई मारुती बडे हे भंते प्रज्ञाबोधी महाथेरो औरंगाबाद यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. तयार राहायचं, लवकर वेळ लावू नका. आपला भंतीचं धम्मदेशना ऐकायची आहे.
बाबा कुठे बडे बाबा?
ए बाबा,
आई इकडे शोध लागले तुम्हाला. आई इकडे या.
राहू द्या, होऊ द्या तेवढं.
या इकडे बाबा. इकडे आईला घेतला, आईला घेतलं आहे. हा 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 हा, समोर बघा. म्हणा साधू साधू साधू. साधू. वंदन करा, वंदन करा. बुद्धांग नमामि, धम्मंग नमामि, संघांग नमामि. साधू साधू साधू.
सारिकाबाई गणपती बडे आणि शालूबाई सुनील बडे देऊन स्वागत करतील.
नाही, फुलं नका बाबा, गुच्छ घ्यायचा आणि डायरेक्ट देऊन टाकायचं, कारण दिवस माळवायचा आपल्याला.
आता वेळ झाला नाही, वेळ झाला नाही, आता वेळ झाला नाही, वेळ चालला. आपलं जे महत्वाचं आहे ते
हा, एक दोघीमध्ये एक, दोघीमध्ये एक.
हा, इकडनं द्या. इकडनं द्या समोर. Yeah, you can just stay there.
साधू साधू साधू. मथुराबाई भीमराव जोगदंड आणि ज्योती विजय जोगदंड, नारी हसीदानबी नारी हसी जन्या जापान साऊथ एशियन यांचे स्वागत करतील.
ते गुच्छ.
आशाबाई तुकाराम जोगदंड आणि केशरबाई श्रीकांत बनसोडे या आई खुशदा जापान यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील.
हा आई समोर बघा कॅमेऱ्याकडे असं.
निर्मलाताई भगवान सोनवणे आणि संजीवनीताई गंगाधर मस्के बनते प्रज्ञाबोधी महाथेरो यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. जे बुद्धगयाला गेलेल्या महिला आहेत त्यांनी समोर यायचं आहे, वेळ लावू नका, आपला भंतीची धम्मदेशना ऐकायची आहे. साधू, आपण सर्वांनी साधुकार द्यायचा आहे.
दोघी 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 दोघी
दोघे नाव बरोबर लावा, दोन दोन घ्यायला, दोघी दोघी आहे.
या या
निर्मलाताई सोनवणे आणि संजीवनीताई मस्के. ठीक आहे, चला, हा घ्या, चला.
आल्या.
यानंतर संजीवनीताई बाबासाहेब मस्के धनवे आणि बाबासाहेब भावना धनवे भंते कोटा नोगोची हॅपी सायन्स जपान यांचं स्वागत करतील.
नाही कोण आहे सोबत जोडीदार कोण आहे? समोर बघा कॅमेऱ्याकडे बघा असं.
रत्नमालाताई काशीनाथ तरकसे या नारी हसीना जपान यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. आशाबाई शंकर सुरवसे आणि प्रभावतीताई गायकवाड आई खुशिदा जपान यांचं पुष्पदेऊन स्वागत करतील.
इकडे बघा.
रुक्मिणताई रोडे हे प्रज्ञा बोधी महाथेरो यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील.
हा चला साधू.
स्वागतच करत बसणार.
चंद्रकलाताई तुकाराम उजगरे कोटा नोगोची हॅपी सायन्स जपान यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील.
तुम्ही तिथं काही बोलले तर ते कॅशमध्ये जाते.
ते पाहिजे
साधू, आपण साधू का जायचं सर्वांनी
इकडे बघा, इकडे बघा,
चालू ठेवायचं. सत्यभामाताई चंद्रसेन मोरे नारी हसीनज्ञा जपान यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील.
इकडे बघा एकदा.
रुक्मिणबाई लोभाजी जोंधळे या आई खुशिदा यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील.
झालं, संपलं ना? आणि कोणाचं नाव राहिले घ्यायचं?
प्रिय सज्जनांनो, वेळ आपल्याकडे फार बिलकुल कमी आहे आणि कमी वेळामध्ये आपल्याला मोठा कार्यक्रम करायचा आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. नाही तर काय होतं, आपल्या समाजामध्ये आमचे अनुभव आहेत की बाई त्याचं ते आमचं नावच नाही घेतलं आणि त्यांचंच नाव घेतलं आणि तेच दिसले का, आम्ही नाही दिसलो का, हा तोंडा पाहून कामं केले, असं होते ते. आणि ह्या गोष्टी समजून घ्यायच्या आपण. हा वेळ कमी आहे आपल्याकडे. आणि म्हणून जे ज्या महिला बुद्धगयेला आल्या होत्या, ज्या ज्या महिला बुद्धगयेला आल्या होत्या त्यांच्या हस्ते या ठिकाणी भिक्खू संघाचं आणि जापनीज धर्मगुरूंचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. ठीक आहे. आता काय करायचं आहे की ज्या महिला मंडळ बुद्धगयेला गेल्या होत्या, ज्यांनी आपलं 20 दिवस घर दार लेकरं बाळ सारं सोडून, संसार परपंच सोडून बौद्ध धर्मातील अतिशय महत्त्वपूर्ण संपूर्ण धार्मिक ठिकाणांना ज्या ज्या ठिकाणी भगवंताचं वास्तव्य झालं, ज्या ज्या ठिकाणी भगवंताचा त्या ठिकाणी विहार झाला, ज्या ज्या भूमीला भगवंताचा स्पर्श झाला, त्या त्या भूमीला त्या त्या ठिकाणाला सर्व उपासक वंदन करून आले, भेट देऊन आलेत, अभिवादन करून आलेत, त्या स्थळांना भेट दिली, त्या स्थळांची माहिती घेतली. असे सर्व बुद्धगयेतील सर्व उपासक उपासिका या ठिकाणी नाव कोणाचंच घेतल्या जाणार नाही. जे बुद्धगयेला गेले होते त्यांनी समोर यायचं आहे आणि असा लाईन मध्ये उभं राहायचं आहे. समोरची लाईन मध्ये
थोडं अलीकडे या, थोडं या साईडला या थोडं.
हस्ते या सर्वांचं पुष्पवृष्टी करून, पुष्पांचा वर्षाव करून या सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे. ठीक आहे. पण साधू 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 साधू. भगवान बुद्धाचा, भगवान बुद्धाचा. हा, तिकडे तोंड करून सर्वांना जय भीम घाला आता. हा, हे घ्या, जाऊ नका, जाऊ नका, तुम्हाला कोण जा सांगितलं? एवढे घाई का?
तर प्रिय सज्जनांनो, या कार्यक्रमाला वेगवेगळ्या ठिकाणावरून, वेगवेगळ्या कॉलनीतून, वेगवेगळ्या विभागातून आपण सर्वजण यांचे सर्वांचे पाहुणे, रायळे, सोयरे, धायरे, गल्लीतले, बाजूच्या आजूबाजूच्या नगरातले, आहे की नाही, सर्व उपासक तुम्ही या कार्यक्रमाला 11 वाजेपासून थांबलेले आहात, आहे की नाही? आणि म्हणून या बुद्धगयेच्या उपासक तुमचं स्वागत करतील. ठीक आहे, तिकडे स्वागत करा त्यांचं. हा. पाठीमागच्या माणसापर्यंत फुलं पोहोचली पाहिजे तुमची आई. पाठीमागच्या माणसापर्यंत फुलं पोहोचली पाहिजे, जोरात फेकायचे लांबपर्यंत. म्हणा साधू साधू साधू. अशा पद्धतीने या सर्व बुद्धगयेतील उपासकांच्या, बुद्धगयेहून आलेल्या उपासकांच्या वतीने या कार्यक्रमाला आलेल्या उपासक उपासिकांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. ठीक आहे, बसा सर्वांनी.